रोजा-इफ्तार पार्टीतून बंधुभाव संदेश. शितलदेवी मोहिते-पाटील, टेंभुर्णी प्रतिनिधी. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर टेंभुर्णी शहरात सामाजिक संघटना, संस्था, प्रतिष्ठानाच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी देऊन बंधुभाव सलोखा जोपासला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात रोजा इफ्तार पार्टी होत आहे. ऋषिकेश बोबडे यांच्या निवासस्थानी बोबडे पार्टी व लक्ष्मी आनंद महिला उद्योग समूह यांच्या वतीने 4 एप्रिल रोजी महिला रोजा इफ्तार पार्टी देण्यात आली. या प्रसंगी शीतलदेवी धैर्यसिंह मोहिते पाटील व माढा नगराध्यक्षा मिनलताई साठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी शीतलदेवी मोहिते पाटील यांनी आपल्या मनोगतातून म्हणाल्या की महिलांना रोजामध्ये पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान सहेरी असते, त्यामुळे या महिलांना 4 वाजण्याच्या पूर्वी सहेरीचं नियोजन करावे लागते. तेथून पुढे दैनंदिन घरातील कामे करून अन्न पाणी न घेता परत संध्याकाळी 7 वाजता होणाऱ्या रोजाची तयारी नंतर सायंकाळी 5 वाजल्यापासूनच करावी लागते. इतकी मेहनत ही रोजा करणाऱ्या महिलांना करावी लागते. माढाच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांनी आपल्या मनोगतातून मोनिकाताई बोबडे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यातून टेंभुर्णीमधील हिंदू मुस्लिम बांधव भगिनीचे एकीचे नाते किती मजबूत आहे यावेळी सिद्ध झाले. याप्रसंगी शीतलदेवी धैर्यसिंह मोहिते पाटील, माढ्याच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे, उपनगराध्यक्ष कल्पनाताई जगदाळे, नगरसेविका शबाना बागवान, माजी नगरसेविका गीतांजली देशमुख, रत्नमाला बोबडे आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजक मोनिका बोबडे यांनी आपल्या मनोगतातून टेंभुर्णी येथील व परिसरातील सर्व मुस्लिम बांधव हे आमचे कुटुंबच आहे. आजपर्यंत आपण सर्वजण नेहमीच एकमेकांच्या सुखदुःखात एकत्र आहोत. असेच प्रेम, स्नेह, साथ आम्हास मिळावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. महिला इफ्तार रोजा पार्टी आयोजन केल्यामुळे सर्व उपस्थित मुस्लिम महिलांवर्गांकडून आयोजकांचे कौतुक होत आहे. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी अंजुमन पठाण, मनीषा ताबे, सुकेशना अटकळे, विजया देशमुख, अनिसा बागवान, समीना मोमीन, रिजवाना तांबोळी, खतीजा शेख, फातिमा शेख, आयशा शेख, इंताज शेख, अंजुम शेख सय्यद, सुमय्या सय्यद, बुशरा सय्यद आदींनी परिश्रम घेतले.